श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण नैसर्गिक वा मानवनिर्मित आपत्तीला अनेकदा सामोरं जातो आहोत. तांत्रिक बिघाड किंवा मानवी दुर्लक्ष झाल्यानं होणाऱ्या चुकांमुळे अपघातांचं प्रमाण वाढत असल्याचं आपल्याला दिसून येतं. या अपघातांमध्ये अनेकदा मोठी जीवित आणि वित्तीय हानी होते. अपघात रोखण्यासाठी अनेक उपाययोजना करूनही त्यावर नियंत्रण आणण्यात अद्याप पूर्णतः यश आलेलं नाही. आपल्या आजूबाजूला होणारे असे अपघात टाळता येऊ शकतील का, त्यासाठी काय उपाययोजना करता येतील आणि यामध्ये सामान्य नागरिकांची काय जबाबदारी आहे याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, अपघात म्हणजेच अचानक आलेली आपत्ती. अपघातात अनेकदा जीवित अथवा वित्तीय हानीही मोठ्या प्रमाणात होते. अपघात हे कधी, कुठे आणि कसे घडतील याबाबत अनिश्चितता असल्यामुळे अपघात या शब्दाची विशिष्ट अशी व्याख्या करता आलेली नाही. अपघात कधी मानवी चुका किंवा तांत्रिक कारणांनीही घडू शकतात. आज केवळ रस्ते अपघातांमध्येच लाखो लोकांना आपला जीव गमवावा लागत आहे. खराब रस्ते, नियमांकडे दुर्लक्ष, मद्यपान करून वाहन चालवणं, रस्त्यावर रात्री योग्य प्रकाश नसणं यामुळे रस्ते अपघात वाढत आहेत. औद्योगिक वसाहतींमध्ये अनेकदा मानवी चुकांमुळे वायुगळती, आगीच्या घटना घडतात. हवाई मार्ग आणि लोहमार्गांवरही अनेकदा तांत्रिक चुकांमुळे अपघात होतात. या अपघातांची भीषणताही मोठी असते. या अपघातात अनेकदा कुटुंब प्रमुखाचा मृत्यू झाल्यानं कुटुंब उघड्यावर येतं. अपघात रोखण्यासाठी शासनाकडून विविध उपाययोजनाही करण्यात येत आहेत. नियमांमध्ये वारंवार बदल करण्यात येत आहेत. मात्र मानवी चुका आणि तांत्रिक कारणांमुळे अपघातांवर नियंत्रण मिळवणं क्लिष्ट बनलं आहे. तरीही प्रत्येक अपघातातून धडा घेत प्रशासन उपाययोजनांमध्ये सुधारणा करत आहे. मात्र अपघात पूर्णतः रोखण्यात अद्याप पाहिजे तेवढं यश मिळालेलं नाही. केवळ शासनानंच अपघात रोखण्यासाठी प्रयत्न करावेत ही भूमिका सोडून आता सामान्य नागरिकांनीही आपत्ती व्यवस्थापनात पुढाकार घेण्याची गरज यशदाच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्राचे निवृत्त संचालक कर्नल व्ही एन सुपनेकर यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केली.
कालच झालेली मोठी विमान दुर्घटना, दोनशे पन्नास जणांचा मृत्यू झाला. आपल्या सगळ्यांना याची हळहळ आहे. तसंच काही दिवसापूर्वी लोकल अपघातात लोक गेली आणि रोज जर तुम्ही वर्तमानपत्र उघडलं तर तुम्हाला कोणाचा कोणाचा तरी मृत्यू झालेला दिसतो, पादचाऱ्याला उडवलेलं असतं, स्कूटरला धडक मारलेली असती. आणि ह्याचा जर आपण विचार केला या तिन्ही गोष्टीचा, मग याला आपत्ती कशाला म्हणायची? तर ह्याचं वर्गीकरण करण्याकरता जो सगळ्यात शेवटचा मी सांगितला, ज्याच्यात एखाद्याचा मृत्यू होतो. आपण रस्त्यावरनं जाताय, स्कूटरचा अपघात झालाय, आपण थांबाल का तिकडं? तुमचं जर काही महत्वाचं काम असेल, आपण बघतो आजूबाजूला लोक आहेत, ते घेऊन जातील, त्याला लागलेलं असेल त्याचं हे होईल, त्याच्या घराकरता आपत्ती असेल, पण समाज बाधित होत. तसंच लोकलचा अपघात जर घेतला तर त्याच्यात सहा सात लोक गेली, लोकल थोड्या वेळाकरता खंडित करण्यात आले, पण जे कार्यक्रम आहेत दिवसा ते चालूच राहिले, लोकल नंतर सुरू झाले. का? कारण ते स्थानिक जे कोणी प्रशासन होतं, रेल्वेचं असू दे किंवा स्थानिक आपलं लोकल ऍडमिनिस्ट्रेशन असू दे, हे त्यांच्या आवाक्यात होतं की ह्या सहा सात जणांचा मृतदेह घेऊन जाणं, जखमी झाले त्यांच्यावर उपचार करणं, हे त्यांच्या आवाक्यात होतं. पण जी काल दुर्घटना घडली ती स्थानिक प्रशासनाच्या आवाक्याच्या आत, त्यांना बाहेरची मदत घ्यावी लागली. एनडीआरएफ आलं, आर्मी आली, केंद्रीय प्रशासन जागं झालं, राज्य प्रशासन पूर्ण तिकडे होतं. म्हणूनच आपण ज्यावेळेस आपत्ती व्यवस्थापनाचा विचार करतो त्यावेळेस त्याला तीन ह्याच्यात वर्गीकरण करतो. पहिला ऍक्सिडेंट, ज्याच्यात समाज बाधित होत नाही आणि चालू असतं काम. दुसरं इमर्जन्सी, जे लोकलचं अपघात होत थोड्या वेळ खंडित होत, पण ते स्थानिक प्रशासनाच्या आवाक्याच्या आत असतं, म्हणून त्याला आपण इमर्जन्सी म्हणतो, ज्याच्यात वेगवेगळे डिपार्टमेंट, मग चाहे हेल्थ असू दे, पोलीस असू दे, रेल्वे प्रशासन असू दे, हे सगळे कार्यरत होत. पहिल्या ह्याच्यात नाही होत. पण शेवटचं जे विमान अपघातात झालं त्याला आपण डिझास्टर म्हणतो, आपत्ती म्हणतो, की ज्याच्यात सर्व यंत्रणा जागी होते आणि कार्यरत होते, पण त्याच्यात जी स्थानिक प्रशासन असतं त्याला बाहेरच्यांची मदत घ्यावी. म्हणूनच आपल्या आपत्ती व्यवस्थापन कायद्यामध्ये पण म्हटलेलं आहे की अशी घटना जी स्थानिक प्रशासनाच्या किंवा समाजाच्या आवाक्याच्या बाहेर असेल त्याला आपण आपत्ती म्हणतो. म्हणून आपल्याला अपघात, इमर्जन्सी आणि ह्याचं वर्गीकरण माहिती असणं गरजेचं. मग हे टाळता येतं का आपल्याला? जरूर. आज आपण त्याच्याकरता तयार आहोत का? तर माझं स्पष्ट मत आहे नाही. का? आपल्याला आपत्तीचं ज्ञान आहे. नॅचरल आपत्ती कुठल्या, नैसर्गिक किंवा मानवनिर्मित, आजकाल टेक्नॉलॉजिकल आपत्ती होत, मग त्या कुठल्या, सायबर. मग अशा आपत्तीचं ज्ञान असणं गरजेचं आहे. मग नुसतं ज्ञानच पूर्ण आहे का हो? नाही. आपत्तीला जर तोंड द्यायचं असेल तर तुम्हाला कौशल्य लागतं. कौशल्य कशाचं? घरी जर एखादा वृद्ध आदमी त्याचा श्वासोच्छ्वास थांबला तर घरातल्या माणसांना सीपीआर देता येतं का? कृत्रिम श्वासोच्छ्वास जर देता येत असेल तर त्या माणसाचा प्राण आपण वाचवू शकतो, कारण हे तीन ते चार मिनिटाच्या आत द्यायचं. आज जर तुम्ही अँब्युलन्स बोलवली, आजच्या परिस्थितीत घरी यायला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. मग ते तुमच्याकडे कौशल्य आहे का? कालच एक अगदी दुर्दैवी व्हिडिओ आम्ही पाहिला की ज्याच्यात दोन मुलं वरनं खाली पडली, द्वारकामध्ये आग लागली होती. लहानपणी आम्हाला स्काउटमध्ये दोरीच्या नॉट्स लावायला शिकवायचे, लॅडर not, याला बांधून आपण वरनं खाली येऊ शकतो, काठी मार. मग ह्या आम्ही शिकतो का हो? तर नुसतं आपण प्रोफेशनल ह्याच्यावर जोर द्यायचा, आपलं जीवन महत्वाचं नाही का? आणि ह्याच्याकरता सर्वात महत्वाचं जे लागतं ते तुमची मानसिक आपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापनाला नुसतं शासन नाही तर प्रत्येक समाजातला घटक तयार असणं गरजेचं आहे. आपण जर आता दोन हजार चोवीसचा हा कायदा सुधारणा करण्यात आली आणि त्याच्यात प्रिपेअर्डनेस म्हणजे पूर्वतयारी ह्याची जबाबदारी नुसती शासनाची नाही तर प्रत्येक इंडिव्हिज्युअल, प्रत्येक कम्युनिटी आहे. आज तुम्ही तुमच्या सोसायटीचा विचार, फायर सिस्टीम बिल्डर तुम्हाला लावून देतो ज्यावेळेस बिल्डिंग बांध, पण त्याचं तुम्ही कधी मेंटेनन्स करता, कधी चालवून बघता. मग ऐनवेळी ज्यावेळेस फायर लागते त्यावेळेस आपल्याला तो वापरताच येत नाही, कारण आपल्याला माहितीच नसतं पाण्याचा पंप कुठे, त्याला चालू केव्हा करायचं, त्याचं प्रेशर किती बिल्टअप होणं गरजेचं आहे, आपण त्याला वापरू शकतो का. आज आपण इतके सक्षम लोक आहोत, कोणी ना कोणीतरी सक्षम लोक असतील, मग त्यांना हे ट्रेनिंग देणं गरजेचं नाही. याचा सगळ्यात पूर्ण विचार करायचा. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, नुसतं स्वतःचं घर स्वच्छ राहून चालणार नाही, आपल्याला कम्युनिटीला पण बरोबर आहे. पहिल्यांदा मोहल्ला कमिटी असायची, आज आपल्याकडे सगळ्या सोसायटीच्या संस्थाच्या प्रत्येकाचे काही कमिटी असतात. हे कमिटी कधीतरी एकत्र येते का हो मोहल्ल्या, आपल्या कम्युनिटीमध्ये काय आहे? तर ह्या सगळ्याचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. आणि आपत्ती ही थांबण्याची गोष्ट नाहीये, ही वाढतच जाणार आहे. क्लायमेट चेंज येत, सी लेवल राईज येत, त्यामुळे आपण नुसतं इंडिव्हिज्युअल तयार होऊन स्वतःच फक्त घर स्वच्छ नाही, नाहीतर आपण स्वतःच घर स्वच्छ ठेवतो आणि बाहेर कचरा फेकतो आणि सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचं एक मोठा डोंगर तयार करतो. ह्या गोष्टीची आपल्याला जबाबदारी कम्युनिटीने घेणं गरजेचं आहे. आणि त्याबरोबर शासनाने पण याची ट्रेनिंग, सिव्हिल डिफेन्स, फायर हे लोक ट्रेनिंग द्यायला तुम्ही जर अप्रोच केले तर ते देऊ शकता, पण आपण अप्रोच तरी करतो का? आज आमच्या सोसायटीत येऊन ट्रेनिंग द्या, हे करणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्याची शासनातर्फे ह्याचं सूचना किंवा माहितीपत्र हे प्रसारित करणं अतिशय गरजेचं आहे. आणि हे जर झालं तर आपली कम्युनिटी सक्षम आणि तेवढा ताण शासनावर कमी आणि शासन पण अशा वेळीस योग्य काम करतो.
श्रोतेहो, दिवसभरात आपल्या आजूबाजूला होत असलेले विविध स्वरूपाचे अपघात मनुष्य जीवनात ताणतणावाला निमंत्रण देत असतात. शहरांचा वाढता विस्तार, वाढतं औद्योगिकीकरण, वाहतुकीच्या तोकड्या सुविधा, त्याचा मानवी मन आणि शरीरावर नकारात्मक परिणाम होत असतो. यातून मार्ग काढण्यासाठी सरकारच्या प्रयत्नांना नागरिकांकडून प्रतिसाद मिळणं गरजेचं ठरतं. याविषयी बोलताना ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर यांनी सांगितलं.
कालच्या अपघातानंतर आपण सगळे घायाळ झालो. आजच्या घडीला रस्त्यावर हजारो वाहनं धावत असतात, पण हाच वेग जर नियंत्रणात नसेल तर तो प्राणघातक ठरतो. अपघात घडण्यामागे अनेक कारणं आहेत. वाहतुकीचे नियम न पाळणं, वेगमर्यादा ओलांडणं, ओव्हरटेक करणं, वाहन चालवत असताना मोबाईलवर बोलणं किंवा मेसेज टाईप करणं, हेल्मेट किंवा सीट बेल्ट न घालणं, दारूच्या नशेत वाहन चालवणं, शीळ घालत वाहन चालवणं, ही सगळी कारणं आपलं लक्ष ढासळल्यामुळे अपघातांना निमंत्रण देतात. यावर उपाय आहेत. प्रत्येक नागरिकांनी वाहतुकीचे नियम समजून घेणं आणि काटेकोरपणे पालन करणं आवश्यक आहे. ओव्हर स्पीड टाळणं खूपच महत्वाचं आहे. मोबाईलचा वापर पूर्णपणे थांबवला पाहिजे. मोबाईल हे ॲडिक्शन आहे, पण वाहन चालवताना ते घातक ॲडिक्शन आहे. हेल्मेट किंवा सीट बेल्टचा नियमित वापर करणं, थकवा किंवा नशेत वाहन न चालवणं, गरज असल्यास वाहन चालकांना विश्रांती देणं, झोप पुरेशी झाली नसेल तर उगाचच प्रेशर येऊन वाहन न चालवणं. आपण जर दुसऱ्यांसाठी वाहन चालवत असू आणि आपण थकलेले असो किंवा आपली झोप झालेली नसेल तर आपल्या वाहकांनी शांतपणे आपल्या मालकांना सांगावं की आम्ही आज चालवू शकत नाही, कारण आमचं लक्ष लागणार नाही. यामुळे आपण स्वतःच नाही तर आपल्यावर अवलंबून असणाऱ्या प्रवाशांचं आणि शिवाय रस्त्यावरच्या माणसांचं आयुष्य वाचवू शकतो. शाळा कॉलेजांमध्ये व सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित वाहतुकीबाबत जनजागृती करणं ही आजची आवश्यक गरज आहे. लक्षात ठेवा, अपघात कधी चुकून होत नाहीत, ते नियम मोडल्यामुळे होतात किंवा आपलं लक्ष ढासळल्यामुळे होतात. अपघाताचे शरीर व मनावर होणारे परिणाम अनेक असतात. एखादा अपघात काही क्षणात संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. शरीरावर होणाऱ्या जखमा आपल्याला दिसतात आणि त्या जखमांवर आपण इलाजही करू शकतो, पण मनावर होणारे जखमाचे ठसे अनेकदा कोणालाच जाणवत नाही. अपघातामुळे हात, पाय, मानेचा मणका, मेंदू यासारख्या महत्वाच्या अवयवांना गंभीर इजा होऊ शकते आणि काही वेळा कायमस्वरूपी अपंगत्व येते. एखादा तरुण आयुष्यभरासाठी व्हीलचेअरवर जातो. अर्भक, लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्तींनी अपघातात सावरणं अधिक कठीण होतं. शस्त्रक्रिया, औषध, पुनर्वसन यासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च होतो. केवळ शारीरिक वेदनाच नाही, त्यातून येणारा आर्थिक ताणही कुटुंबावर मोठा परिणाम करतो. मुलांच्या शाळेत जाणं बंद होतं किंवा एखाद्या स्त्रीला ती जर व्यवसाय करत असेल तर तिला घरी बसावं लागतं. असेच काही मानसिक परिणाम तर खूप महत्वाचे आहेत. अपघातानंतर अनेक जणांना पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर किंवा पीटीएसडी होते. त्यात त्यांना सतत अपघाताची आठवण होते, रात्री झोप लागत नाही, मोठ्या आवाजाने दचकायला होतं, तो जो अपघात झाला त्याची वारंवार अनुभव यायला लागतो. काही जण वाहन चालवण्याची भीती बाळगू लागतात, सार्वजनिक ठिकाणी जाणं टाळतात. कित्येक जणांचा आत्मविश्वास ढासळतो, आयुष्य नकारात्मकतेने व्यापलेलं वाटतं, घरातून बाहेर पडणंही जमत नाही. अपघातात जवळचा व्यक्ती गमावल्यास दुःख, आपण का जगतो आहोत ही अपराधी भावना आणि नैराश्य यांचं मळब मनावर कायमसाठी असतं. काही प्रकरणांमध्ये दीर्घकाळ मानसोपचारांची गरज भासते आणि ती जशी गरज भासल्यास माणसाने ती घ्यावी. अपघात झालेल्या व्यक्तींचं कुटुंब आर्थिक व मानसिकदृष्ट्या हादरून जातं, म्हणजे पूर्ण कोलमडलं जातं. जेव्हा घरातील कमवता सदस्य अपघातग्रस्त होतो तेव्हा संपूर्ण कुटुंबाचा गाडा विस्कळीत होतो. एखाद्या स्त्रीला घरातच राहायची सवय असेल, पण अपघाताने कमवता पुरुष घरातनं गेला, नवरा गेला, तर त्या स्त्रीला काही सुचत नाही, कारण तिने घराबाहेर कधी पाऊल टाकलेलं नसतं. आणि यासाठीच पुरुषांनी, ते जर कर्ते पुरुष आहेत तर आपली कौटुंबिक जबाबदारी संवेदनशीलतेने पाळली पाहिजे. मुलांच्या शिक्षणावर, वृद्धांच्या काळजीवरही परिणाम होतो. अनेक जणांची औषधे थांबतात. अशा प्रसंगात समाजानेही पाठीशी उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. अपघात म्हणजे केवळ काही मिनिटांचा प्रसंग नाही, तो अनेक वर्षांची व्यथा बनू शकतो, किंबहुना ती जीवनभरची व्यथा बनू शकतो. शरीरावरच्या जखमा भरतात, पण मनावरचे तीक्ष्ण ओरखडे कधीही जाणवत राहतात. म्हणूनच प्रत्येक वाहन चालवणाऱ्याने जबाबदारीने, शांतपणे आणि शिस्तीने वागणं हेच अपघात टाळण्याचं खरं औषध आहे. अपघात टाळण्यासाठी आपल्या सर्व नागरिकांची पण भूमिका महत्वाची ठरते. शासन आहे, पोलीस आहेत, आरोग्य यंत्रणा आहेत, पण त्या सगळ्या आपल्या जागी आहेत. खरी जबाबदारी तर आपल्या प्रत्येकाची आहे. आपण स्वतः वाहन चालवताना शिस्त पाळली पाहिजे. प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून सावधगिरी बाळगली पाहिजे.
श्रोते हो, अपघातानंतर त्याची कारणं आणि त्यावर उपाययोजना करण्याऐवजी ते टाळता येतील यासाठी काळाची पावलं ओळखून उपाययोजना करण्याची आज गरज आहे. त्यासाठी मानवी बुद्धिमत्तेबरोबरच तंत्रज्ञानाचाही उपयोग करावा लागणार आहे. तसंच सामान्य व्यक्तींनीही आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण घेऊन आपत्तीत नेमकी उपाययोजना केल्यास जीवितहानी टळण्यास नक्कीच मदत होईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य शीतल जाधव, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन रश्मी पाटकर.